नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अ, काय सांगाल, आज मतदानाचा दिवस आहे, कशा प्रकारचा अ, पाठिंबा तुम्हाला भेटतोय मतदारांचा?
प्रभाग क्रमांक सातमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून अ, माझी उमेदवारी घोषित झाल्यानंतर आज शनिवार वीस तारखेला इथं मतदान होत आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून साधारण आत्तापर्यंत तीस टक्के मतदान इथं झालेलं आहे. प्रतिसाद मतदारांचा खूप चांगला आहे, फ्लो कंटिन्यू आहे. आता सं स- दुपारच्या सत्रात आणि संध्याकाळ सत्रात अजून अ, जास्तीत दहा वीस टक्के मतदान इकडे वाढेल. साधारण अ, पन्नास पंचावन्न टक्के मतदान इथं होईल अशी अ, अंदाज आम्हाला सगळ्यांना दिसतोय. मतदारांचा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. अ, आपण इथं सगळ्यांना स्लिप देऊन प्रॉपर तिथं जाऊन आणि आपले जे यंत्रणा आहे तीही चांगलं काम करते की मोबाईल इथंच ठेवून जा, वरती प्रॉपर सगळं सहकार्य चालू आहे. व्यवस्थित मध्ये साधारण पन्नास पंचावन्न टक्के मतदान होईल अशी आमची अपेक्षा आहे.
अ, अजूनपर्यंत दुपारचं सत्र बाकी आहे, जे मतदार बाहेर आले नाहीत त्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
अ, जे आता आपलं <clears throat> प्रभाग क्रमांक सात किंवा प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक दहा आहे, तेथील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आमची सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे की या राहिलेल्या तीन चार तासात आपण सर्वांनी <clears throat> वेळात वेळ काढून बाहेर काढून जास्तीत जास्त मतदान करून आपला जो मतदानाचा हक्क आहे तो बजवावा.
अ, काय सांगाल, या ठिकाणी आपण पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, अ, बाकी इतरांना काय सांगू इच्छिता?
एक एक खूप नवीन अनुभव होता माझ्यासाठी. मी ही माझा पहिला वोट होता आणि खूप चांगलं वाटलं हे एक योगदान करून, इथं वोट करून, आणि चांगलंच होता अनुभव.
बाकी बाकीच्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी हीच म्हण मी हीच म्हणतो की ज्यांचं ज्यांचं एटीन प्लस झाले त्यांनी वोट करू काय योगदान द्यावं असं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.